राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्स सादर करत आहे एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम, लाडक्या लेकीचा सन्मान. ज्या कुटुंबामध्ये एकुलती एक कन्या आहे त्यांनी त्या मुलीचं कर्तृत्व, योगदान, संघर्ष, जिद्द, विचार याबद्दल 20 ओळीची लेखी माहिती महेंद्र ज्वेलर्समध्ये आणून द्यावी. परीक्षकांनी निवडलेल्या कर्तृत्ववान लाडक्या लेकीचा विशेष सन्मान होईल, तर सहभागी सर्व कन्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू दिली जाईल. लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही तर हा उपक्रम आहे घरातील एकुलत्या एक कन्या असलेल्या कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्याचा. 20 जानेवारी ते 10 फेब्रुवारी पर्यंत राजारामपुरी येथील महेंद्र ज्वेलर्स मध्ये नाव नोंदणी करा, लेखी माहिती आणून द्या आणि आपल्या लाडक्या कन्येचा उचित सन्मान करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, तिसरी गल्ली, मेन रोड, कोल्हापूर.
कुस्तीला शासनाच्या योजनांचे पाठबळ मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकजुटीने सक्रिय व्हावे: खासदार शाहू महाराज. शासनाच्या विविध योजनांचे पाठबळ कुस्तीसह सर्व खेळांना मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकजुटीने सक्रिय व्हावे, असे आवाहन खासदार शाहू महाराज यांनी केले. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे सर्वेसर्वा बाळासाहेब उर्फ यशवंत राजाराम गायकवाड यांच्या मोतीबाग तालमीतील पुतळ्याचे अनावरण आणि लोकनेते सदाशिवराव मंडलिक वसतिगृहाचे उद्घाटन रविवारी खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते आणि माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी ते बोलत होते. राजाश्रय व लोकाश्रय लाभलेल्या कोल्हापूरच्या कुस्तीला अलीकडे मरगळ आली आहे. हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरीपासून येथील मल्ल दुरावले आहेत. यामुळे कोल्हापूरच्या कुस्ती विकासासाठी राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी प्रयत्न करावेत, असेही यावेळी शाहू महाराज म्हणाले. यावेळी बोलताना कोल्हापूरचं जुनं वैभव परत आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, असे मत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष VB Patil यांनी व्यक्त केले. कोल्हापूर ही कुस्तीची पंढरी आहे. कोल्हापूरच्या तालमीत घडलेल्या कुस्तीपटूंनी देशासह जागतिक पातळीवर कोल्हापूरचे नाव उंचावले आहे. आता पुन्हा एकदा याच कुस्तीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन पाटील यांनी केले. वस्ताद बाळ गायकवाड तपस्वी होते. आता त्यांच्या पुतळ्यातून प्रेरणा घेऊन पैलवान चमकत राहतील. लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांचे नाव वसतिगृहाला देऊन तालीम संघाने मंडलिक घराण्याचे कुस्तीशी असलेले ऋणानुबंध जपले आहेत, असे मंडलिक यावेळी म्हणाले. माजी खासदार संजय मंडलिक यांनी पुतळा निर्मितीसाठी व वसतिगृह बांधण्यासाठी सहकार्य करणाऱ्या लोकप्रतिनिधींचे यावेळी आभार मानले. विजयी झाल्यानंतर शहर विकासाचे काम पाहून बाळ गायकवाड यांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली. त्यांचे कुस्तीतील योगदान मोठे आहे. जिल्हा नियोजनमधून शाहू विजयी गंगावेस व शाहूपुरी तालमीला निधी मंजूर केला आहे.
मठ तालमीचे काम सुरू आहे. महाराष्ट्र केसरीची गदा कोल्हापुरात आणण्यासाठी होतकरू पैलवानांना आवश्यक ती मदत करू, असे आश्वासन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिले. गेली अनेक वर्ष आपण महाराष्ट्र केसरीपद घेऊ शकलो नाही याची खंत असल्याचेही क्षीरसागर यांनी म्हटले आहे. यावेळी या कार्यक्रमास ॲडव्होकेट महादेवराव अडगुळे, राज्य कुस्तीगीर संघटनेचे सरचिटणीस बाळासाहेब लांडगे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदिल फराज, तसेच हिंदकेसरी विनोद चौगुले, अमृता भोसले, अमित कुमार काठ, क्रीडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळ पाटणकर, पैलवान संभाजी पाटील, अशोक माने, KSAचे सचिव माणिक मंडलिक, PG Mede, Sambhaji Varute, Namdev Mole, Prakash Khot, Sardar Varute, Jaykumar Shinde आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.